योगेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सभा सभापती नितीन केले यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. 12 विषयांवर सदर सभा घेण्यात आली. सभा धुळे शहरातील गल्ली नंबर 4 खोलगल्ली येथील श्रीराम मंदिरासमोर संस्थेच्या इमारतीत सकाळी 9 वाजता घेण्यात आली. सदर या सभेत एकूण 12 विषयांवर चर्चा करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने मागील वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक 15/9/2024 रोजीच्या सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, सन 2024-25 या वर्षाचे नफा तोटा पत्रक व दिनांक 31/3/2025चा ताळेबंद पत्रकावर विचार करणे व स्वीकृत करणे, संचालक मंडळाने सन 2025-26चे सालासाठी तयार केलेल्या अंदाजपत्रकास मंजुरी देणे, सन 2024-25च्या अंदाजपत्रकापेक्षा कमी जास्त झालेल्या खर्चास मंजुरी देणे, सन 2024-25चा लेखापरीक्षण अहवाल वाचून त्याचा दोष दुरुस्ती अहवाल मंजूर करणे, सन 2025-26चा आर्थिक वर्षासाठी लेखा परीक्षकाची नेमणूक व मेहनताना ठरवणे, सन 2025-26 या आर्थिक वर्षासाठी अंतर्गत लेखा परीक्षकाची नेमणूक व मेहनताना ठरवण्याबाबत समोपचार परतफेड योजनेस मंजुरी देणे, समोपचार परतफेड योजनेअंतर्गत सवलत दिलेल्या थकीत कर्ज खात्यांना मंजुरी देणे, सुधारित आदर्श उपविधी स्वीकारणे, मुदतीत येणाऱ्या प्रश्नांच्या विचारविनिमय करणे व अध्यक्ष यांच्या परवानगीने आयत्या वेळच्या विषयांवर चर्चा करणे अशा विविध विषयांवर या ठिकाणी अध्यक्ष नितीन केले यांच्या अध्यक्षतेखाली सदर वार्षिक सर्वसाधारण सभा 38वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. तर प्रसंगी या ठिकाणी पतसंस्थेचे सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचा देखील सन्मान सत्कार करण्यात आला. तर यावेळी सभापती नितीन केले, उपसभापती दिलीप पाखले, संचालक प्रदीप अमृते, संचालक संजय कुडे, संचालक पवन खानकरी, संचालक सुरेश सोंजे, संचालक प्रवीण येवले, संचालक दिलीप माकडे, संचालक रवींद्र भोकरे, संचालक प्रशांत वारुडकर, संचालक संजय पाटील, संचालक किशोर गर्दे, संचालिका सौ आशालता हंसराज बागले, संचालिका सौ वंदना राजेंद्र लोखंडे, संचालिका सौ साधना विलास अमृते आदी सर्व संचालक मंडळ, व्यवस्थापक महेंद्र गोरे, निवेदक संजय पाटील आदी सर्व संचालक मंडळ, अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्यासह सर्व सभासद वर्ग मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
आयोजित केलेली आहे. त्या अनुषंगाने आपण इथं सर्व जमलेलो आहोत. या संस्थेची धुरा सभासदांनी ज्यावेळेस आमच्या संचालक मंडळावर सोपवली, ज्या उत्साहात सोपवली त्या उत्साहातच आम्ही आमच्या कार्याला सुरुवात केली आणि त्या अनुषंगाने आम्ही एक एक पायरी पुढे सरकत येत आहोत. थकबाकीची वसुली असेल, कर्ज वितरणाची व्यवस्था करायची असेल, त्या अनुषंगाने पण आम्ही सगळे प्रयत्नशील आहोत. या संस्थेची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत आणि प्रत्येकजण आपला वेळ काढून आपल्या थकबाकीदारांपर्यंत कसे पोहोचता येईल, कशा पद्धतीने आपल्याला कर्ज वसुली करता येईल याचे सगळेजण नियोजन करून वेळ आली तर त्याला कायद्याचा कास धरून पण आम्ही त्या प्रयत्नाने वसुलीचा प्रयत्न करत आहोत. त्यात बऱ्यापैकी आमच्या सभासदांना यश पण मिळालेलं आहे आणि सर्व सभासद सहकार्य करत आहेत. कोर्ट केसेस कधी वेळ करायची, कोर्ट केसेस करायची जर वेळ आली तर त्या अनुषंगाने आम्ही कायदेशीर सल्ला घेऊन आपल्या समाजाचा सगळ्या परिस्थितीचा प्रक्रियेचा विचार करून आम्ही पण ते पाऊल योग्य ठिकाणी योग्य पद्धतीने उचलत आहोत. संस्थेला नफा आणण्यासाठी आमचे जे प्रयत्न चाललेले आहेत ते ती पुण्याची शाखा असेल, नाशिकची शाखा असेल, धुळे शाखा असेल, ह्या सर्व पद्धतीने आम्ही डायरेक्टर लोक प्रयत्न करत होतो. त्यातल्या त्यात चेअरमन साहेबांचं योगदान खूप जास्तीचं आहे. ते परिपूर्ण पूर्ण वेळ संस्थेला देतात, पूर्ण आढावा घेतात. दर महिन्याला आमचे सगळे डायरेक्टर लोकांची मीटिंग होते, त्याच्यात पूर्ण महिन्याचा आढावा घेतला जातो. त्याच्यानंतर गेल्या आता आमचं हे तिसरं वर्ष आहे, त्या 3 वर्षामध्ये डायरेक्टर जे आहेत संस्थेचे जे डायरेक्टर नेमलेले आहेत तुम्ही, त्या सर्व डायरेक्टरांनी प्रयत्न केला की संस्थेला किती कमी खर्चात नफ्यात आपल्याला पुढे आणता येईल आणि कुठे कुठे पैसे वाचवता येतील. खूप काटकसरी पद्धतीने आम्ही नियोजन करतो. कुठले पेपर वर्क असेल, इलेक्ट्रिकल वर्क असेल, इलेक्ट्रॉनिक वर्क असेल किंवा मॅनेजमेंट असेल किंवा आपले जे कर्मचारी आहेत त्यांना कुठल्या पद्धतीने आपण कसे कसे कुठे कुठे पैसे वाचवले पाहिजेत, त्याच्यामध्ये बापूसाहेब कुडे, दिलीपजी पाखले आणि आमचे चेअरमन साहेब आणि सर्व संचालक मंडळांचा आम्ही एकत्र बसून निर्णय घेतो आणि त्या अनुषंगाने आपल्या योगेश्वर पतसंस्थेची जी वाटचाल आहे ती आम्ही योग्य दिशेने चालवण्याचा प्रयत्न करत आहोत.
आमच्या नवीन संचालक मंडळाची आजच्या स्पर्धात्मक काळात पतसंस्था चालवणे म्हणजे अत्यंत चिकरीचे व कसरतीचे आहे. सरकारच्या काही कडक धोरणामुळे व वारंवार बदलत्या धोरणामुळे पतसंस्था खडतर वाटचाल करीत आहे. ज्या संस्था भरभक्कम स्थितीत आहेत त्याच आज तक धरून आहेत. आपली पतसंस्था त्यातीलच एक आहे. आपल्या पतसंस्था या स्वतःच्या स्वमालकीच्या इमारतीमध्ये उभ्या आहेत. ही फार मोठी जमेची बाजू आहे.
मागील आर्थिक वर्षाची आपल्या संस्थेची आर्थिक परिस्थिती आपण जाणून घेऊया. आम्ही संचालकांनी संस्थेचा कारभार हाती घेतला त्या आर्थिक वर्ष 2023 अखेरपासून 2025 अखेर वर्षापर्यंतची आर्थिक परिस्थिती आपणासमोर आम्ही संचालक मंडळ मांडत आहोत. ठेवी 31/3/2000 अखेर ठेवी 34 कोटी 90 लाख होत्या. त्या दिनांक 31/3/2025 अखेर रुपये 31 कोटी 56 लाख इतके आहेत. यात बऱ्याचशा ठेवी या मुदत ठेव कर्जात वर्ग झाल्याने त्यात 3 कोटी 33 लाखांची घट झाली. कर्ज 31/3/2023 अखेर कर्ज 21 कोटी 7 लाख होते. ते 31/3/2025 अखेर 15 कोटी 53 लाख आहे. त्यात 5 कोटी 54 लाख घट झाली आहे. गुंतवणूक 31/3/2023 अखेर गुंतवणूक 6 कोटी 2 लाख होती. ती 31/3/2025 अखेर 13 कोटी 30 लाख आहे. त्यात 7 कोटी 27 लाखांची वाढ झाली आहे. ही फार मोठी जमेची बाब आहे. तोटा 31/3/2023 अखेर तोटा 2 कोटी 85 लाख होता. तो 31/3/2025 अखेर 99,65,000 आहे. त्यात 1 कोटी 85 लाखांची घट झाली. NPA खाते 31/3/2023 अखेर NPA थकीत खात्यांची संख्या 2004 होती, सॉरी 204 होती. ती आज 31/3/2025 अखेर 148 आहे. त्यात 56 खात्यांची घट झाली आहे. थकीत कर्ज 31/3/2023 अखेर थकीत कर्ज सुमारे 15 कोटीपेक्षा जास्त होती. ती आज 31/3/2025 अखेर साधारण 8 कोटीच्या आत आहे. यात सुमारे 7 कोटीपेक्षा जास्त रकमेची खाती वसूल झाली आहेत व या वसूल झालेल्या थकीत कर्जाची व्याजासह सुमारे 20 कोटीहून अधिक रक्कम वसूल करण्यात आली आहे. कर्ज 31/3/2023 अखेर कर्ज वाटप बंद होते, परंतु 31/3/2025 अखेर सुमारे 7 कोटीहून अधिक रकमेच्या नवीन कर्जात वाढ झाली आहे. संस्थेच्या सभासदांचे व ठेवीदारांचे हिताचे संरक्षण व्हावे म्हणून नियामक मंडळ तसेच सहकार आयुक्त यांनी वेळोवेळी निर्गमित केलेल्या निर्देशांकांचे पालन करणे गरजेचे असल्याने व पतसंस्था आर्थिकदृष्ट्या सक्षम राहण्याची काही महत्वाची 5 आर्थिक निकष सहकार खात्याने दिलेले आहेत. त्यात पहिलं SLR म्हणजे संवैधानिक तरलता निधी, CRR म्हणजे रोख निधी, CRAR म्हणजे भांडवल पर्याप्त प्रमाण, NPA म्हणजे थकीत कर्ज, CD ratio म्हणजे ठेवी व कर्ज मधील प्रमाण. याप्रमाणे आपल्या संस्थेची स्थिती ही पुढील प्रमाणे आहे. SLR सहकार खात्याने निर्देशित केलेले प्रमाण एकूण ठेवीच्या 25% आवश्यक आहे. त्याप्रमाणे आपले प्रमाण 37.61% आहे. CRR सहकार खाते निर्देशित केलेले प्रमाण एकूण ठेवीच्या 1% आवश्यक आहे. त्याप्रमाणे आपले प्रमाण 1.43% आहे.